महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त किल्ले धारूर शिवसेनेच्या वतीने शिवसेना तालुका प्रमुख माननीय बाबासाहेब सराफ यांच्या नेतृत्वाखाली किल्ले धारूर ग्रामीण रुग्णालय व मतिमंद निवासी विद्यालय तसेच जीवन ज्ञानदीप गुरुकुल या ठिकाणी विद्यार्थ्यांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना माजी तालुका प्रमुख विनायकराव ढगे, ज्येष्ठ नेते राजकुमार शेटे यांच्यासह किल्ले धारूर शहरातील व तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.